राम राम मंडळी, Marathit Bol चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण मागच्या वर्षी शिवनेर केसरी बैलगाडा घाट पर्व तिसरं या ठिकाणी आपण लोकांमध्ये आलो होतो. लोकांना काही प्रश्न विचारले होते की बैलगाडा शर्यत चांगली की वाईट. लोकांनी फार आपल्याला प्रतिक्रिया त्या ठिकाणी दिल्यात. खूप लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला होता. यावर्षी पर्व चौथा आहे आणि या दिवाळी फेस्टिवलमध्ये महाराष्ट्रात प्रसिद्ध असणारी ही बैलगाडा शर्यत म्हणजे शिवनेर केसरी पर्व चौथं या ठिकाणी आपण थेट घाटामध्ये आलेलो आहोत. आणि श्री बिरोबा महाराज युवा प्रतिष्ठानचे जे संस्थापक अध्यक्ष आहेत चेअरमन सचिन शेठ निलक व त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी घाटाचं नियोजन करण्यासाठी आलेले आहेत. जवळजवळ घाटाचे नियोजन पूर्णपणे झालेलं आहे. 80 ते 90% घाट पूर्ण या ठिकाणी नियोजन झालेलं आहे. तर आपण त्यांनाच आता विचारूयात या शर्यतीमध्ये त्यांनी कोणते कोणते नियम ठेवलेत, कोणत्या अटी ठेवल्यात आणि लोकांकरता त्यांनी कोणती कोणती सोय नियोजन केलेलं आहे. थेट आपण त्यांनाच विचारूयात. चला तर मग.
नमस्कार. या ठिकाणी श्री बिरोबा महाराज युवा प्रतिष्ठान आणि वडगाव कांदळी आयोजित शिवनेर केसरी पर्व चौथं 2025 या ठिकाणी 18, 19 आणि 20 व 22 ऑक्टोबर या 4 दिवस या ठिकाणी साजरं होणार आहे. या ठिकाणी आपण सिरियलचे 3 दिवस 18, 19 आणि 20 या 3 दिवशी सिरियलचे गाडी पळतील आणि त्यानंतर 22 तारखेला सेमी व मेगा फायनल होईल. सिरियलसाठी आपण 3 दिवसामध्ये प्रत्येकी 190 190 असे 570 गाड्यांचा सहभाग या स्पर्धेमध्ये असणार आहे. खरं तर आपण दरवर्षी ओपन टोकन घेत होतो, परंतु यावर्षी आपण 3 दिवसच सिरियल ठेवल्यामुळं निमंत्रित 570 गाड्यांना या ठिकाणी आपण निमंत्रित केलेलं आहे. त्यामुळे उर्वरित ज्या गाडी मालकांना आम्हाला टोकन देता आले नाहीत त्या गाडी मालकांची मी प्रथमतः दिलगिरी व्यक्त करतो आणि येणाऱ्या पुढच्या यात्रेमध्ये त्यांना निश्चितपणे सहभागी करण्याचा आमचा प्रयत्न राहील. या ठिकाणी घाट दररोज सकाळी 7 वाजता चालू होईल. 190 गाडा असल्यामुळे घाट हा वेळेवर चालू करावा लागेल. सकाळी ठीक 7 वाजता 1 ते 20 गाडे मालकांना ज्यांचे टोकन निघलेले आहेत त्यांनी 1 ते 20 गाडे मालकांनी 7 वाजता हजर राहायचे. 20 ते 40 जे गाडा मालक आहेत त्यांनी 8 वाजता हजर राहायचे. 9 वाजता 41 ते 60 गाडे मालक असे प्रत्येक ताशी 20-20 गाडे मालकांनी आपण टोकन लिस्टवरती त्यांना वेळ दिलेले आहे, त्या वेळेमध्ये उपस्थित राहायचे. जो गाडा मालक वेळेवर उपस्थित राहणार नाही त्याचा टोकन निघून जाईल. त्या गाडे मालकाला त्याची संपूर्ण टोकन फी ही सन्मानपूर्वक रिटर्न देऊन घरी पाठवलं जाईल. त्याचा गाडा टोकन निघून गेल्याच्या नंतर कुठल्याही परिस्थितीमध्ये या ठिकाणी पळवला जाणार नाही, कारण 190 गाडे या ठिकाणी आम्हाला दररोजचे पळवायचे असल्यामुळे कुठल्याही प्रकारची त्यामध्ये आम्ही कोणत्याही गाडे मालकाला मुभा देणार नाही.
या शर्यतीमध्ये जे जे बैलगाडा सामील झालेले आहेत, नावं त्यांनी दिलेली आहेत, तर त्यांच्यासाठी काही तुम्ही निर्बंध लादलेले आहेत का? म्हणजे जेणेकरून जे आपले जनावर आहे त्या जनावराला कुठलीही इजा होणार नाही याकरता तुम्ही तर दरवर्षी काळजी घेताच, घाटामध्ये तुम्ही व्यवस्थित नियोजन असतं आपलं, तर त्याकरता तुम्ही डॉक्टर आणि ॲम्ब्युलन्स पण एक तुमची अत्याधुनिक या ठिकाणी उपलब्ध असते. पण जे बैल येतात, जे बैलगाडा मालक आहेत, काही असे असतात की त्या बैलांना काही प्रकारचे व्यसन करून त्या ठिकाणी काही आणले जातात, असे बाहेर घडलेले आजपर्यंत वडगावमध्ये काही निदर्शनात आलेलं नाही, तरीसुद्धा तुम्ही याबद्दल काही त्यांना सूचना दिलेल्या आहेत का?
आपण ही बैलगाडा शर्यत अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या आणि न्यायालयाने ज्या आपल्याला नियमाटी दिलेल्या आहेत त्या नियमाटीनुसार पार पडेल. बैलांना कुठल्याही प्रकारचे काठी चापकानी या ठिकाणी मारू दिले जाणार नाहीत. या ठिकाणी पुणे जिल्ह्यातील, पुणे नगर जिल्ह्यातील नामवंत गाडा मालक सर्व जे एक नंबरमधले नामवंत गाडा मालक आहेत या सर्व या ठिकाणी सहभाग घेतात. आपण पाहतो अनेक यात्रांमध्ये चर्चा होती की इतर प्रकारचे इंजेक्शन वगैरे, परंतु काही प्रमाणात थोडेफार लोक देत असतील, परंतु त्यामुळे एक दोघांमुळे बैलगाडा शर्यत बदनाम होऊ नये, त्यामुळे जे काही गाडा मालक कोणी अशा प्रकारचे काही कृत्य करत असेल तर ते या ठिकाणी त्यांनी करू नये. या ठिकाणी निदर्शनास आल्यास ती बाब आम्ही अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या निदर्शनास आणून देऊ आणि अखिल भारतीय बैलगाडा संघटना, त्याचप्रमाणे जुन्नर तालुका अखिल भारतीय बैलगाडा संघटना या दोन्ही संघटनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी त्यांच्यावर कारवाई करण्याची या ठिकाणी आम्ही शिफारस करणार आहोत. ही बैलगाडा शर्यत भरवत असताना सर्व गाडे मालकांचं या ठिकाणी एक बहुमोल सहकार्य असतं आणि या ठिकाणी आम्ही आमच्या गावामध्ये साधारण 30-40 गाडा मालक आहेत. 30-40 गाड्या मालकांचे जवळजवळ 50 गाडे या ठिकाणी पळणार आहेत आणि आम्ही सर्व मंडळी अनेक घाटामध्ये जात असतो. आम्ही गाडा मालक असल्यामुळे प्रत्येक ठिकाणची अडीअडचण आम्हाला निश्चितपणे माहिती असते, त्यामुळे आम्ही या ठिकाणी अतिशय सुंदर प्रकारची धावपट्टी या ठिकाणी तयार केलेली आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी आजूबाजूला जे बैलांना उतरण्यासाठी धक्के आहेत ते बनवलेले आहेत. प्रशस्त अशी जागा आहे. एक पुणे जिल्ह्यातील सर्वात मोठं तळं म्हटलं तर वावगं ठरणार नाही अशा प्रकारचं मोठं तळं या ठिकाणी आपण व्यवस्थित केलेलं आहे. त्यामुळे एक बैलांना कुठल्या प्रकारची इजा होणार नाही अशा प्रकारची आपण या ठिकाणी काळजी घेतलेली आहे. चारही दिवस या स्पर्धेच्या कालावधीमध्ये आपले सूरज विदाटे असते यांची एक ॲम्ब्युलन्स, त्यांनी 4 दिवस या ठिकाणी ॲम्ब्युलन्स असेल. त्याचप्रमाणे डॉक्टर, आपले जनावरांचे जे डॉक्टर आहेत, पशुवैद्यकीय डॉक्टर, हे पण या ठिकाणी उपस्थित असतील. या ठिकाणी आपण बैलगाडा मालकांना नियमाटी ज्या आहेत शासनाच्या त्या नियमाटींचं बैलगाडा मालकांनी पालन करायचे आणि मुख्यत्वे म्हणून बैलगाडा मालकांनी वेळेत उपस्थित राहायचे. या ठिकाणी जे सर्टिफिकेट आहे ते सर्टिफिकेट सुद्धा देण्याचं यात्रा कमिटीनं घेतलेला आहे. त्यामुळे बैलगाडा मालकांनी कुठल्या प्रकारचं सर्टिफिकेट या ठिकाणी घेऊन यायचं नाही, त्याची सर्व सोय यात्रा कमिटी करणार आहे. गाडा मालकांना एक आव्हान आहे की आपण या ठिकाणी वेळेतच उपस्थित राहायचे, जेणेकरून आम्हाला त्रास होणार नाही आणि जे शेवटचे गाडा मालक असतात, ज्यांचे टोकन शेवटचे 20-30 गाड्या असतात, त्यांना जे अगोदरचे गाडा मालक आहे यांच्यामुळे तो त्रास होतो, तो त्रास जेणेकरून होणार नाही.
आता आपली ही जी बैलगाडा शर्यत आहे ही संपूर्ण महाराष्ट्रभर प्रसिद्ध झालेली आहे आणि पर्व तिसरं जे होतं त्याच्या व्हिडिओ सोशल मीडियावरती खूप व्हायरल झाले की ज्या वेळेला या बैलगाडा घाटामध्ये गर्दी झालेली होती आणि लोकांना अक्षरशः फोनसुद्धा लागत नव्हते, एवढी गर्दी या घाटामध्ये झालेली होती, म्हणजे रेकॉर्ड ब्रेक गर्दी झाली होती. तर त्या गर्दीचं आपण कसं नियोजन केलेलं आहे यावर्षी?
गेले 3 पर्व खरं तर आपण ही बैलगाडा शर्यत बंदीच्या अगोदर 4-5 वर्षापासून दिवाळी फेस्टिवल बिरोबा महाराज प्रतिष्ठान आयोजित करत होतो, परंतु बंदीच्या आल्याच्या नंतर जी बैलगाडा शर्यत नंतर चालू झाली त्याला एक नवीन वेगळं स्वरूप देण्याचा प्रयत्न आपण केला. त्यामध्ये आपण सिरियल, सेमीफायनल, मेगा फायनल अशा पद्धतीनं या बैलगाडा शर्यतीचं नियोजन केलं आणि तिन्ही पर्वांना एक अतिशय नेत्रदीपक अशी शर्यत या ठिकाणी भरली गेली. जिल्ह्यातून नगर पुणे जिल्ह्यातून अनेक गाडा मालकांचे, अनेक मोठमोठ्या दिग्गज लोकांच्या नेते मंडळीच्या या ठिकाणी या स्पर्धेचं त्यांनी कौतुक केलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे दरवर्षी जी गर्दी होते त्या गर्दीपेक्षा यावर्षी गर्दी अधिक राहण्याचा आमचा या ठिकाणी अंदाज आहे. या ठिकाणी आपण फायनलच्या दिवशी महिलांसाठी स्टेडियम करणार आहोत की जेणेकरून त्या ठिकाणी त्या स्टेडियमवरती एक 5-7, 5-10 हजार लोक बसण्याची सुद्धा व्यवस्था होईल. त्याचप्रमाणे गर्दीच्या वेळेला आपलं निशाणाच्या पुढे जवळजवळ 25-30 फूट बांधकाम आहे, त्यामुळे निशाणापासून तर पुढच्या घाट संपेपर्यंत त्या ठिकाणी प्रेक्षकांची अडचण होणार नाही अशा पद्धतीची आपण त्या ठिकाणी काळजी घेऊ. आताच मागची शर्यत आपण या ठिकाणी पार पडली उर्से या ठिकाणी प्रेक्षकांनी गर्दी केल्यामुळे निशाणाच्या बाजूला जे प्रेक्षक उभे होते त्या ठिकाणी काही बाऱ्यांना अडचण झाली, काही लोकांना थोडी दुखापत झाली. त्यामुळे प्रेक्षक मंडळींनी पण गेले 3 पर्व ज्याप्रमाणे अतिशय शिस्तबद्ध पणे या ठिकाणी शर्यत बघत असताना आम्हा यात्रा कमिटीला सहकार्य केलं, त्या सहकार्याची अपेक्षा आम्ही या ठिकाणी ठेवणार आहोत. त्याचप्रमाणे तळामध्ये जी गर्दी होते, बैलगाडा मालकांना आपली बैल झुपण्यासाठी जी अडचण येते त्या ठिकाणी सुद्धा आमचे स्वयंसेवक असणार आहेत की जेणेकरून आपण ज्या ठिकाणी जुकाटाचे बैल ज्या ठिकाणी झुपली जाणार आहेत तेथून पाठीमागे सगळा प्रेक्षक वर्ग कसा थोपवला जाईल याची आम्ही या ठिकाणी काळजी घेणार आहोत.
पोलीस खात्याकडून आपल्याला आता बैलगाडा शर्यत भरवायची म्हटलं तर परमिशन पहिली घ्यावी लागते, तर ती परमिशन कशा पद्धतीनं तुम्हाला मिळालेली आहे आणि त्यांच्याकडून सुद्धा तुम्हाला कोणत्या सूचना करण्यात आलेल्या आहेत?
या ठिकाणी आपण तहसील विभाग असेल, पशुसंवर्धन विभाग असेल, पोलीस स्टेशन असेल, महसूल विभाग असेल, या सर्व विभागांच्या आपण या ठिकाणी रीतसर परवानगी घेतलेली आहे. त्याचप्रमाणे महत्त्वाचं म्हणजे पोलीस डिपार्टमेंटकडून आपल्याला वाहतुकीच्या संदर्भात, त्याचप्रमाणे घाटामध्ये कुठलाही अनुचित प्रकार घडू नये या ठिकाणी अशा प्रकारच्या आपल्याला सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्या सूचनांचं नेहमी आपण पालन करत असतो. नारायणगाव पोलीस स्टेशनच्या अंडर ही आपली गावे येतात. त्या ठिकाणी नारायणगाव पोलीस स्टेशनचं विशेषतः एक खूप मोठं सहकार्य असतं. या ठिकाणी याही वर्षी आपण नारायणगाव पोलीस स्टेशनचे जे प्रभारी अधिकारी आहेत हे या ठिकाणी येऊन त्या ठिकाणी आपल्या ही शर्यत एक सुरळीतपणे पार पडेल याच्यासाठी सहकार्य करणार आहेत. त्यामुळे या ठिकाणी डिपार्टमेंट पण ते चारही दिवस उपस्थित राहणार आहेत.
पण बऱ्याच ठिकाणी पाहतो की आता रस्त्यांची भरपूर कामं चालू आहेत, तर हे जे बैलगाडा मालक आहेत त्यांना बैलांची वाहतूक करताना त्यांना बऱ्याचशा अडचणी येणार आहेत, त्यांच्याकरता तुम्ही काय सूचना कराल?
या ठिकाणी जांबूत फाटा ते बोरवाडी या दरम्यान जे रस्त्याचं काम चालू आहे त्या ठिकाणी एकेरी वाहतूक चालू आहे. त्यामुळे बैलगाडा मालकांनी येताना जांबूत फाटा मार्गे येत असताना बोरवाडीकडनं काही काही त्या ठिकाणी विजय इंटरनॅशनल स्कूलपासून सुतारटिका मार्गे असेल, आपल्या बेंदपासून बिरोबा महाराज मंदिर मार्गे असेल, त्याचप्रमाणे पुढे कांदळीच्या ठिकाणी टोटोपासून येणारा मार्ग असेल, असे घाटावरती येणारे जे मार्ग आहेत ते 5-6 मार्ग आहेत. या ठिकाणी या 5-6 मार्गावरून विभागून या ठिकाणी वाहतूक होईल याची आम्ही त्या ठिकाणी दक्षता घेऊ, जेणेकरून वाहतूक कोंडी होणार नाही आणि कुठल्याही प्रकारचा गाडी मालकांना उशीर होणार नाही याची सर्व गाडी मालकांनी खबरदारी घेऊन या जे पर्यायी मार्ग आहेत या मार्गांचा निश्चित या ठिकाणी त्यांनी उपयोग करून घ्यायचा आहे.
त्याचबरोबर बैलगाडा शर्यतीला जे गाडा मालक असतात त्यांच्यासोबत येणारे जे सहकारी आहेत तर त्यांनी कशा पद्धतीने त्यांना सहकार्य केलं पाहिजे, कारण तळ्यामध्ये ज्या वेळेला बैल जातो तो बैल पकडण्याकरता त्यांना मनुष्यबळ कमी पडतं असं बऱ्याचदा आपल्याला पाहायला मिळतं, तर त्यांच्याकरता तुम्ही काय सूचना कराल?
या ठिकाणी आपण पाहत असतो की बैलगाडा मालकाबरोबर जे सोबत लोक असतात, बैल झुपणारे 5-25 मंडळी सोडून इतर जे मंडळी असतात की ते बैलगाड्या मागच धावतात. बैलगाडा मालकांना हे आपल्या बैलांची काळजी घेण्यासाठी आपलं जरी सुसज्ज असं तळं असलं तरी तळ्यामध्ये आपली काही जी मंडळी आहेत हे पाठवून त्या ठिकाणी बैलगाडा थोपवण्यासाठी पुढं गेलं पाहिजे, जेणेकरून आपला जो गाडा आहे हा तळ्याबाहेर जाणार नाही, आपल्या बैलाला कुठल्याही प्रकारची इजा होणार नाही. तसंच जर आमचा हा जो वडगाव कांदळीचा परिसर आहे, हा बारामाही बागायती परिसर आहे. तळ्याच्या वरती रस्त्याच्या बाजूला ही जे शेतकरी मंडळी आहेत यांचे त्या ठिकाणी तरकारी माल असतात की जेणेकरून त्यांच्या जे तरकारी असेल किंवा इतर जे माल असतील याची कुठल्याही प्रकारचे नुकसान होणार नाही, याची काळजी ही गाडा मालकांच्या वतीनं घेतली पाहिजे. आणि आपलाही जर गाडा बैल जर तळ्याच्या बाहेर गेला तर बैलांनाही इजा होण्याची संभावना असते. आपली ही यात्रा 3 फेऱ्याची असल्यामुळे आपल्या गाडे मालकांनी निश्चितपणे आपल्याबरोबरचे जे मंडळी असतील त्यांना बैलगाडा पकडण्यासाठी घाटाच्या पुढे तळ्यामध्ये त्या ठिकाणी पाठवावं, जेणेकरून आपल्या बैलांना कुठल्या प्रकारची इजा होणार नाही.
आपल्या बैलगाडा घाटाचं एक विशेष म्हणजे आपलं तळंही फार मोठं आहे, पण त्याचबरोबर जे बैल गाडीत घेऊन येतात त्यांना उतरवण्याकरता फार सुंदर प्रकारचे आपल्याकडे धक्के आहेत, जागा आहे. तर त्या बैलगाडा मालकांना तुम्ही काय सूचना कराल? कारण आजूबाजूला जे शेतकरी आहेत त्यांच्या शेतामध्ये जर आपली दावणी केली तर तिथं असलेला माल तो तुडवला जाईल किंवा गाडी तिथं नेली तर तुडवला जाईल, याकरता सुद्धा तुम्ही काय सूचना कराल?
या ठिकाणी आपण आपल्या घाटाच्या आजूबाजूला जे मोठं मैदान आहे त्या ठिकाणी धक्क्यांची सोय केलेली आहे. प्रत्येक गाडी मालकाने आपली बैल उतरवल्यानंतर धक्क्याची गाडी काढून घेऊन व्यवस्थित त्या ठिकाणी पार्किंग करावी. आजूबाजूला जे काही शेती आहे त्यामध्ये जी मोकळी आहे त्या ठिकाणी निश्चितपणे आमचे ग्रामस्थ सहकार्य करतात. त्या ठिकाणी निश्चित आपण बैल बांधा, परंतु ज्या ठिकाणी शेतकऱ्याचा माल असेल त्या ठिकाणी त्यांना कुठल्याही प्रकारचं त्यांचं नुकसान होणार नाही याची बैलगाडा मालकांनी काळजी घ्यावी.
आपल्या बैलगाडा शर्यतीकरता आपण लाईव्हची कोणती सुविधा केलेली आहे व कोणत्या दिवशी लाईव्हची सुविधा केलेली आहे?
या ठिकाणी 3 दिवस जी सिरियलची यात्रा आहे त्या तिन्ही दिवशी आपण फक्त रेकॉर्डिंग करणार आहोत. त्या 3 दिवस कुठल्याही प्रकारचं live नसणार आहे. फायनलच्या दिवशी संपूर्ण दिवसाचं live आपलं अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे सूरजबाबू हुनकर असतील, रामकृष्णजी टाकळकर असतील यांच्या मार्फत या ठिकाणी live होईल.
आपल्या बैलगाडा शर्यतीमध्ये रेकॉर्ड ब्रेक गर्दी असते, तर बऱ्याचशा प्रेक्षकांना घाटामध्ये आपल्याला उभं राहून बैलगाडा काही शर्यत पाहता येत नाही, तर त्यांच्याकरता सुद्धा तुम्ही काही नियोजन किंवा सोय केलेली आहे का?
या ठिकाणी आपण सेमीफायनल फायनलच्या दिवशी जी गर्दी असते त्यामुळे काही प्रेक्षकांना जी शर्यत पाहण्याची अडचण होते, त्या ठिकाणी पाठीमागे ज्या ठिकाणी बैल झुकतात किंवा जी गाडा मंडळी आहेत ते बैल घेऊन येतात त्यांना बघण्यासाठी एक या ठिकाणी live स्क्रीन लावणार आहोत. त्याचप्रमाणे आपल्या महादेव मंदिराच्या वडाच्या झाडाजवळ सुद्धा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रेक्षक बसतात, त्या ठिकाणी त्यांना ती live पाहण्यासाठी आपण स्क्रीनची व्यवस्था केलेली आहे. ते स्क्रीनचं सौजन्य आपले गणेश गुंजाळ सर आहेत, यांनी सौजन्य दिलेलं आहे. त्याचं त्या ठिकाणी 2 स्क्रीन ते लावणार आहेत.
आपल्या शर्यतीमध्ये जे बक्षीस आपण ठेवलेलं आहे ते आपण विभागून देणार आहात का वैयक्तिक देणार आहात, म्हणजे कशा पद्धतीने आपण ते बक्षीस देणार आहात?
सिरियलला आपण प्रथम, द्वितीय आणि तृतीय हे 3 क्रमांक ठेवलेले आहेत. प्रथम क्रमांकासाठी 1,51,000, फळीफोडसाठी 15,000, द्वितीय क्रमांक 1,25,000, फळीफोडसाठी 11,000, तृतीय क्रमांक 75,000, फळीफोडसाठी 7,500. हे तीनही जे क्रमांकाचे जे बक्षीस आहे हे 3 दिवसासाठी विभागून दिलेले जाईल. त्याचप्रमाणे घाटाच्या राजासाठी या ठिकाणी 3 चषक 3 दिवसासाठी ठेवलेले आहेत. 20 फुटावरून जो गाडा मालक बारी झोपून प्रथम क्रमांकात येईल त्याच्यासाठी 11,111 रुपये आहे. त्याचप्रमाणे मेगा फायनलसाठी सेमीफायनलसाठी या ठिकाणी आपण 1,75,000 रुपयेचं बक्षीस ठेवलेलं आहे की जे सेमीफायनलमध्ये गाडे राहतील आणि ज्यांना मेगा फायनलमध्ये सहभाग मिळणार नाही त्या गाडे मालकांसाठी एक पुणे जिल्ह्यातील प्रथम यात्रा ही अशी आहे की जी यात्रा सेमीफायनलसाठी सेपरेट बक्षीस ठेवते. ही प्रथा खरं तर आपल्या बिरोबा महाराज युवा प्रतिष्ठानची दिवाळी फेस्टिवलची यात्रा करत असते. त्याच कुठलाही गाडा मालक हा सहभाग घेतल्यानंतर तो त्याला कुठल्याही प्रकारचा इनाम न मिळाला नाही असं होणार नाही, अशा प्रकारची व्यवस्था त्यातून आपण केलेली आहे. त्याचप्रमाणे मेगा फायनलसाठी एक ट्रॅक्टर ठेवलेला आहे. तो ट्रॅक्टर या ठिकाणी आपण 5 जणांमधून मध्ये विभागून देणार आहोत. आणि त्यानंतरची जी बक्षीस आहे ते द्वितीय क्रमांकासाठी मोटरसायकल आहे, म्हणजे 3.5 लाख रुपयेचे जे आहे ते विभागून 5 जणांत. त्यानंतर तृतीय क्रमांकासाठी 5 मोटरसायकल आहे त्या 2.5 लाख रुपये 5 जणांमध्ये विभागून. चौथ्या क्रमांकासाठी 5 सोन्याच्या अंगठ्या, त्याचप्रमाणे पाचव्या क्रमांकासाठी 5 कुट्टी मशीन के 25,000 रुपयाप्रमाणे, त्याचप्रमाणे सहावा क्रमांक 5 वॉशिंग मशीन 20,000 रुपयाप्रमाणे आणि सातवा क्रमांकासाठी 5 फ्रीज 75,000 रुपये, म्हणजे प्रत्येकी 15,000 असे 5 यांना, म्हणजे एकूण मेगा फायनलमध्ये जे 35 गाडे मालक सहभागी होणार आहेत या 35ही गाडे मालकांना सेपरेट या ठिकाणी इनाम हा विभागून दिला जाईल. या ठिकाणी आपण जरी हँडवेलला वस्तू स्वरूपामध्ये हा इनाम टाकला असला तरी आपण या ठिकाणी सर्व गाडे मालकांना या ठिकाणी जी बक्षीसरूपी रक्कम आहे ही त्यांना रोख स्वरूपात दिली जाणार आहे. त्याचप्रमाणे शिवनेर केसरी किताब म्हणून मानाची चांदीची ढाल ही साधारण 25,000 रुपये किमतीची ढाल असेल, गदा असेल, ही गदा या ठिकाणी आपण देणार आहोत. आणि सेमीफायनलला जी सगळ्यात आतून बारी राहील तिला घाटाचा महाराजा म्हणून जो बहुमान आहे ती एक महाराजा खुर्ची या ठिकाणी दिली जाणार आहे. या आमच्या दिवाळी फेस्टिवलच्या यात्रेचं नियोजनाच्या बाबतीत जी तयारीच्या बाबतीत जी माहिती आणि बैलगाडा माध्यमांपर्यंत पोहोचवण्याचं काम करण्यासाठी या ठिकाणी Marathit Bol या यूट्यूब चॅनलचे सर्वेसर्वा चक्रधरजी पाचपुते महाराज या ठिकाणी आपण उपस्थित राहिलात आणि या ठिकाणी घाटाच्या नियोजनासंदर्भातली संपूर्ण माहिती घेतली, त्याबद्दल मी बिरोबा महाराज प्रतिष्ठान त्याचप्रमाणे वडगाव कांदळे ग्रामस्थांच्या वतीनं आपल्या या ठिकाणी आभार व्यक्त करतो.